रखरत्या उन्हातही जालना लोकसभेत 65.66% मतदानाची नोंद. जास्त मतदानामुळे फटका कुणाला आणि फायदा कुणाचा, पहा ग्लोबलचा हा स्पेशल रिपोर्ट. जालना लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी रखरत्या उन्हातही लोकशाहीचा उत्सव दणक्यात साजरा केलाय. मतदारसंघातील संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सरासरी 65.66% मतदानाची नोंद करण्यात आली आहे. मतदानाची आकडेवारी निश्चित करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. तर 13 मे रोजी चौथ्या टप्प्यात महाराष्ट्र राज्यातील 11 लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया पार पडली असून त्या 11 मतदारसंघातील मतदानाच्या टक्केवारीमध्ये जालना लोकसभा दुसऱ्या क्रमांकावर असल्याची माहिती जालना जिल्हाधिकारी श्री कृष्णा पांचाळ यांनी दिली आहे. तर जालना लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रावसाहेब दानवे तर काँग्रेसकडून डॉक्टर कल्याण काळे यांच्यात मुख्य लढत होती. मात्र मतदानाची टक्केवारी वाढल्याने फायदा कुणाला आणि नुकसान कुणाचा असे तर्कवितर्क लावले जात आहे. तर जालना लोकसभा मतदारसंघातील 66 मतदान केंद्रावर रात्री उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. तर अनेक मतदान केंद्रावर तांत्रिक बिघाड झाल्याने 22 बॅलेट युनिट, 18 कंट्रोल युनिटसह 31 व्हीव्हीपॅट बदलावे लागले. तर जालना लोकसभा मतदारसंघातील संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सरासरी 65.66% मतदानाची नोंद करण्यात आली आहे. जास्त मतदानाचा फायदा कुणाला आणि फटका कुणाला बसेल हे तर 4 जूनच्या निकालानंतरच कळेल. तोपर्यंत पाहत रहा ग्लोबल न्यूज मराठी 24 जालना.
जालना लोकसभा मतदारसंघाकरिता सकाळी 7 वाजता मतदान प्रक्रिया सुरू झाली. 6पर्यंत मतदानाची वेळ असते आणि 6 नंतर जे रांगेमध्ये उभे आहेत त्या सर्वांना टोकन सिस्टीम देऊन त्यांचंही मतदान करून घेणं अपेक्षित असतं आणि <clears throat> त्या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणी 6 नंतर देखील मतदान चालू होतं. आत्ताही काही ठिकाणी चालू आहे. एकंदरीत जर मतदान प्रक्रियेचा पूर्ण कालपासूनचा प्रवास बघितला तर काल सायंकाळी सर्व पोलिंग पार्टीज ह्या साधारणतः 5पर्यंत <clears throat> त्यांच्या पोलिंग स्टेशनला पोहोचल्या होत्या आणि 5 नंतर त्यांनी त्यांचं जे साहित्य आहे, मतदान केंद्र ते सगळं पाहिलं, त्या पद्धतीच्या तिथं व्यवस्था ज्या असतील त्या बघितल्या. काल रात्रीपर्यंत सगळं साहित्य जे असतं, जे फॉर्म असतात 17C, 17A, voter of register, हे सगळे जे आहे ते साहित्य आपण डिस्पॅचच्या वेळी देतो. काल रात्रीसुद्धा त्याच्यावरती एक्सरसाइज झाली आणि <clears throat> आज सकाळी 5:30 वाजता मॉकपोलला सुरुवात झाली. 5:45पर्यंत सर्व ठिकाणी मॉकपोलची प्रक्रिया सुरुवात झाली. ज्या ठिकाणी EVMच्या बाबतीमध्ये काही रिप्लेसमेंटची गरज होती ती वेळीच करण्यात आली. त्या ठिकाणचे तसे प्लॅन आपण सेक्टर वाईज तयार केले होते. सेक्टर ऑफिसरकडे त्या एक रिझर्व्ह मशीन असते आणि त्या पद्धतीचे बेल इंजिनियरसुद्धा त्यांना दिले होते. एकंदरीत मतदान प्रक्रिया सुरू झाल्यानंतर दिवसभरामध्ये कोणताही असा मोठा कोणता अनुचित प्रकार पूर्ण दिवसामध्ये झाला नाही. मतदान प्रक्रिया जी आहे ती शांततेमध्ये सुरळीतपणे पार पडली गेली. आपण जर चौथ्या फेजमधील म्हणजे सर्व जर 11 मतदारसंघ आहेत आणि 11 मतदारसंघाच्या तुलनेमध्ये साधारणतः आपला वोटर टर्नआउट जो आहे, जो आणखीनही <clears throat> final होतोय, 7 वाजता जी आकडेवारी घेतली तर त्याच्यामध्ये जालना हा 11 मतदारसंघामध्ये 2 नंबरवरती वोटर टर्नआउटमध्ये सध्या आम्हाला दिसतो. 65.66% इतका मतदानाचा आकडेवारी जी आहे तर ती 7 वाजतापर्यंत आलेली आहे. 10 वाजता आपण 10पर्यंत आपण एक क्लोज ऑफ पोल म्हणून असं इलेक्शन कमिशनचे डायरेक्शन असतं, आपण 2 तासाला अपडेट करत असतो. 5 वाजता एक अपडेट केला आणि 5 नंतर आता 10 वाजता रात्री क्लोज ऑफ पोल करतो आणि उद्या दुपारपर्यंत प्रत्येक मतदान केंद्रामध्ये पडलेलं मत हे मतदान केंद्राध्यक्षाचं 17C असतं, त्याच्यानंतर वोटर ऑफ रजिस्टर असतं, त्याच्याशी व्हेरीफाय होतं आणि त्यानुसार जे आपल्याला आली टक्केवारी आणि ते व्हेरीफाय करून एंड ऑफ पोल हे ॲक्च्युअल पोलिंग पर्सेंटेजची उद्या दुपारपर्यंत आकडेवारी निश्चित होते. तर ती एंड ऑफ पोलची जी आकडेवारी आहे तर ती मी उद्या सर्व सकाळी दुपारपर्यंत सर्वांना शेअर करतो ज्या पद्धतीनं ते झालं ते.